नमस्कार मित्रांनो, MD take Titanic चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये किसान विकास पत्र योजना या योजनेविषयी आपण माहिती घेणार आहोत. ही योजना इंडियन पोस्ट पेमेंट बँकेमार्फत राबवण्यात येते, पोस्टामार्फत राबवण्यात येते. ह्या योजनेच्या मार्फत लाभार्थ्यांना त्यांची रक्कम दामदुप्पट करण्याची सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे. या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी किंवा अर्ज करण्यासाठी काय क्रायटेरिया असणार आहे, काय पात्रता असणार आहे, अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपणास विनंती आहे की आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, ज्या नागरिकापर्यंत ही माहिती पोहोचवणे आवश्यक आहे किंवा ज्यांना या योजनेची आवश्यकता आहे अशा लोकांपर्यंत ही माहिती शेअर करायला विसरूच नका. तर चला आपण पाहूया या योजनेच्या माध्यमातून लाभार्थ्यांना कसा लाभ दिला जातो, त्यासाठी अर्ज कसा करायचा आहे, त्यासाठी कोणते कागदपत्र आवश्यक असणार आहेत आणि या योजनेसाठी नियम व अटी काय असणार आहेत, या सर्व घटकांची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मी तुम्हाला एक PDF open करून त्या PDFच्या माध्यमातून सर्व माहिती समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. तर चला पाहूया आपण. हे लहान करतो. किसान विकास पत्र योजना या योजनेचा शेतकऱ्यांना तसेच नागरिकांना दामदुप्पट करण्याची सुविधा आहे. जी काय शेतकरी किंवा नागरिक जी गुंतवणूक करणार आहेत त्या गुंतवणुकीला एक ठराविक कालावधीनंतर दुप्पट प्रमाणात केले जाणार आहे आणि त्या लाभार्थ्यांना किंवा अर्जदाराला जी रक्कम गुंतवलेली आहे ती रक्कम दुप्पट प्रमाणात मिळणार आहे. या योजनेला किसान विकास पत्र योजना नाव देण्यात आलेलं आहे. ही योजना पोस्ट ऑफिसच्या मार्फत राबवण्यात येते. ह्या योजनेमध्ये अर्ज प्रक्रिया ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने आपण अर्ज करू शकताय. लाभ काय आहे? गुंतवलेल्या रकमेवर दाम दुप्पट रक्कम दिली जाणार आहे. लाभार्थी कोण आहेत? भारतातले नागरिक. काय भारतीय शेतकऱ्यांचे बचत उत्पन्नात वाढ करणे योजनेचा उद्देश आहे. ही योजना खूप जुन्या प्रमाणात चालू करण्यात आली होती. ही योजना 1988 मध्ये सुरू करण्यात आली होती. त्यानंतर 2011 मध्ये ही योजना बंद करण्यात आली होती, परंतु परत 2014 मध्ये ही योजना सुरू करण्यात आली. परंतु ज्यावेळी 2014 मध्ये ही योजना सुरू केली गेली त्यावेळी या योजनेमध्ये जे काही क्रायटेरिया म्हणजे जे काही नियम होते त्या नियमात थोडी सुधारणा करून करण्यात आली. 2011च्या आधी या योजनेमध्ये फक्त शेतकरी सहभाग घेऊ शकत होते, परंतु 2014 नंतर सर्वसामान्य नागरिक सुद्धा या योजनेमध्ये सहभाग घेऊ शकतो, अशी तरतूद या योजनेत करण्यात आलेली आहे. तर चला बघूया त्यासाठी काय पात्रता आणि काय निकष असणार आहेत याची माहिती आपण घेऊया. या योजनेमध्ये 1000 रुपये, कमीत कमी 1000 रुपये तुम्ही गुंतवू शकताय आणि ते 1000 रुपयाचे 2000 रुपये होण्यासाठी म्हणजे दामदुप्पट होण्यासाठी तुम्हाला 115 महिने इतका कालावधी देणे आवश्यक आहे. म्हणजेच 9 वर्षे 5 महिने, जवळपास एक 10 वर्षे सरासरी ॲव्हरेज पकडून चला. 10 वर्षामध्ये या योजनेच्या माध्यमातून तुमची रक्कम दुप्पट केली जाणार आहे. यासाठी आता ही पोस्टाची योजना आहे म्हणजे याला जोखीमचा काही विषयच नाही, यात सरकारचाच हे असणार आहे, याच्यावर सरकारचं नियंत्रण असणार आहे आणि ही सरकारचीच योजना आहे. ही का कोणत्या बँकेची किंवा पतसंस्थेची किंवा अशा कोणत्या एखाद्या ह्याची नाही आहे. त्यामुळे ह्यात काय फ्रॉड होण्याचा किंवा तुमचे पैसे डुबण्याचा ह्यात तीळ मात्र शंका नाही आहे, ह्यात होऊ शकत नाही असं. ही पूर्ण गॅरंटीने तुम्हाला रक्कम मिळणार आहे. मग आता यासाठी काय, याचे उद्दिष्ट काय आहे, दीर्घकालीन आर्थिक शिस्त मिळवण्यासाठी म्हणजे सर्वसामान्य नागरिकांना बचत करण्यासाठी व त्यांची बचत वाढवण्यासाठी जी काय बचत केली आहे त्या बचतीवर योग्य प्रकारे व्याजदर मिळून त्यांची जी रक्कम गुंतवलेली रक्कम आहे ती त्यांना जास्त प्रमाणात लाभ मिळावा या हेतूने ही योजना पोस्ट ऑफिसच्या मार्फत चालवण्यात येते. दामदुप्पट होण्यासाठी किती वर्ष लागतात? 9 वर्ष 5 महिने इतका कालावधी लागतो. कमीत कमी रक्कम किती? 1000 रुपये. आताच आपण बोललो. 2014 मध्ये 50,000 रुपयापेक्षा जास्त जमा करण्याची तुम्ही उत्पन्न म्हणजे 50,000 रुपयापेक्षा जर तुम्हाला जास्त रक्कम गुंतवायची असेल तर तुम्हाला सॅलरी स्लिप, बँक स्टेटमेंट किंवा ITR paper work म्हणजे आपण जे टॅक्स भरतो ते टॅक्सचे पेपर वर्क इत्यादी अर्ज करताना दाखल करणे आवश्यक आहे. मग परत बघूया याच्यावर इंटरेस्ट रेट व्याजदर काय दिला जातो तर 7.5%. 2023-24च्या आर्थिक वर्षाचा आहे हा, यात कमी जास्त प्रमाण थोडंफार असू शकतं, असं नाही. रेपो रेटच्या दरानुसार व्याजदरात थोडंफार कमी जास्त होतं, ते आज सांगू शकत नाही. पण 2023 साठी 7.5% व्याजदर आहे.
50,000 रुपयापर्यंत आपण यात गुंतवणूक करू शकतो. या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी किंवा या दामदुप्पट योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला काय काय कागदपत्रे आवश्यक असणार आहेत याची माहिती घेऊ. आधार कार्ड सर्वांकडेच असणार आहे, आधार कार्ड लागणार आहे, आपला पॅन कार्ड लागणार आहे, आपला एक पासपोर्ट फोटो लागणार आहे, आपलं मतदान कार्ड लागणार आहे, ड्रायव्हिंग लायसन. आता मतदान कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन ह्या दोन्हीपैकी कोणतंही एक डॉक्युमेंट असेल तरी चालेल. बँकेचे पासबुक झेरॉक्स लागणार आहे आणि रहिवाशीचा पुरावा लागणार आहे. आपण कुठे राहतो ते आधार कार्ड असेल तरी सुद्धा चालू शकतं. आता यासाठी पात्रता निकष काय आहेत? लाभार्थी हा भारताचा रहिवासी असणे आवश्यक आहे. आता ऑफकोर्स केंद्र सरकारमार्फत योजना राबवली जाते म्हणजे बाहेर देशातील लोकांना तर देणार नाहीयेत, यासाठी भारतातील रहिवासी असणं आवश्यक आहे. 18 वर्षापेक्षा जास्त वय असणे आवश्यक आहे. आता लाभार्थी जो काय लाभार्थी आहे त्या लाभार्थ्याचा 18 वर्षापेक्षा जास्त वय असणं आवश्यक आहे. 18 वर्षाच्या आतील जो काय लाभार्थी आहे तो या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही किंवा बचत म्हणून या योजनेमध्ये रक्कम गुंतवू शकत नाही. अर्ज करण्याची पद्धत, या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी अर्ज करण्याची पद्धत आहे. अर्ज करण्यासाठी इंडियन पोस्ट पेमेंट बँकेच्या संकेतस्थळाला भेट द्या. त्या ठिकाणी kvp नावानं तुम्हाला ऑप्शन दिसेल, त्यामध्ये ही सर्व माहिती आपल्याला दिलेली आहे. हा kvp form आहे, फॉर्म ए म्हणून आहे, kvp form आहे. हा फॉर्म तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, त्या लिंकवरून सुद्धा तुम्ही हा फॉर्म डाउनलोड करू शकता. त्या फॉर्म डाउनलोड करा, त्यासोबत फॉर्ममध्ये दिलेली सर्व माहिती व्यवस्थित भरा आणि ही माहिती भरून तुमच्या जवळच्या इंडियन पोस्ट पेमेंट बँकमध्ये जमा करा. त्यासोबत वर सांगितलेले Aadhaar card, driving licence, PAN card, bank passbook xerox हे कागदपत्र त्या फॉर्मला संलग्न करून जोडून हा फॉर्म आपल्या इंडियन पोस्ट पेमेंट बँकेत जमा करा. आणि हो, इथं दिलंय पात्रतेनंतर पैसे रोख. आता आपण डॉक्युमेंट देताना त्या डॉक्युमेंट सोबतच आपले जी काय रक्कम आपण जमा करणार आहोत, जी काय 1000 रुपये किंवा 50,000 किंवा त्यापेक्षा जास्त असेल, ती रक्कम जमा करताना आपल्या सोबत आपल्या एक तर कॅश जमा करू शकता किंवा चेक किंवा डिमांड ड्राफ्ट म्हणजे डीडी हे आपण जमा करू शकता त्या डॉक्युमेंट सोबत. ज्यावेळेस तुम्ही ही रक्कम जमा करता त्या रक्कम जमा केल्याच्या नंतरच तुमचा लाभ हा चालू केला जातो किंवा त्या तारखेच्या नंतरच आपल्याला दामदुप्पट योजनेकडे जो कालावधी आहे तो ग्राह्य धरला जातो. ऑनलाईन अर्ज, तुम्ही ऑनलाईन अर्जही करू शकता आणि ऑफलाईन अर्जही करू शकता. तुम्ही कोणत्याही पद्धतीने अर्ज करा, तुम्हाला काही अडचण नाही. तुम्हाला जे सोपं वाटेल ते करा. ऑनलाईन अर्ज कसा करायचा याविषयी जर तुम्हाला माहिती हवी असेल तर मी त्याबद्दल एखादा व्हिडिओ बनवतो. तुम्ही कमेंट करा, कमेंटमध्ये सांगा की ऑनलाईन कसा सहभाग नोंदवायचा. मी नक्कीच आपल्याला हा पण व्हिडिओ बनवून टाकल.
आता हा A1 form म्हणजे kvp form जो आहे हा फॉर्म डाउनलोड करण्यासाठीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. आणि ही सर्व माहिती जर आपल्याला पाहायची असेल किंवा वाचायची असेल तरी याची सुद्धा लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. त्या माहितीच्या आधारे आपण या योजनेबद्दल आणखी काही जर शंका असेल आपल्या मनात तर आपण माहिती घेऊ शकता. आणि हो, जर आपल्याला या योजनेमध्ये काही अडचण वाटत असेल किंवा काही शंका असेल, काही समजत नसेल तर कमेंट करा. मी त्या कमेंटला नक्कीच उत्तर देऊन आपल्या प्रश्नाचं निराकरण करण्याचा प्रयत्न करेल. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.